नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप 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 स्वामीमय शुभेच्छा. तर सगळ्यात पहिले कामाची सुरुवात होणारी ती म्हणजे आपली रांगोळी. प्रत्येक सणाला आपल्याला आता भलेही भरपूर साऱ्या रांगोळ्या निघाल्या आहेत, कुठं स्टिकरच्या कुठं कशाच्या, पण एक सांगू का ताईंनो, ज्यावेळेस पांढरी रांगोळ आणि त्यात रंग भरतो ना, त्या त्या दिवशी आपल्या घराला खऱ्या अर्थाने दारामध्ये खूप रंग भरल्यासारखं वाटतं आणि घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. तर काय मग दसऱ्याच्या दिवशी सकाळी सकाळी मस्त रांगोळी वगैरे काढली, चहा घेतला आणि पहिलं निघाले स्वामींच्या दर्शनाला. का तर चांगल्या कामाला उशीर कशासाठी? तर आज जे काही मी जे काही निर्णय घेतला आहे स्वामींच्या दर्शनाचा, तर असा निर्णय घेतला आहे की आज दसऱ्याचा दिवस पहिलं दर्शन घ्यायचं तर फक्त स्वामींचं, त्यानंतर पूजा वगैरे केली ताईंनो. 8ची आरती झाली, 8च्या आरतीहून आल्याच्यानंतर छान पूजा केली. तर इथं पहा, आज काहीतरी वेगळं केलं तर देवांना. काय केलं, हे परवा जे पाहुणे आलते ना, त्यांना जे काही बुका आणलेला होता त्याचे फुलं तेच चला म्हणलं थोड्या दिवस देवघराला राहून लावून ठेवावं. कधी कधी आपल्याला नाही वाटत का आता ही साडी चांगली नाही दिसणार, दुसरी दिसेल, ती नाही ती दिसेल. तसं मग काहीतरी वेगळं करण्याचा निर्णय घेतला. तर मस्त फुलं लावले वरती देवाला आणि छान असं आपले जे काही शुभ मानले जातात आंब्याचे पानं ते सुद्धा थोडे लावले. तर आज देवांना ठरवलं होतं पिवळंच वस्त्र घालायचं. कधी कधी पिवळं वस्त्र असेल तर लाल फुलं वाहत असते मी, पण मग आज म्हणलं पिवळंच वस्त्र आणि पिवळेच फुलं, नंतर लक्षात आलं ते. तर चला जाऊ द्या, तरी पण छान एकदम प्रसन्न वाटत होती कालची पूजा. तर ताईंनो, आज स्वामींच्या म्हणजे जपाला किंवा मग स्वामींच्या आपले स्वामी चरित्राला सुरुवात केली छान अशी. आणि आजचा दिवस पहिलं स्वामींची भेट घेतली, दर्शन घेतलं. आज खूप खूप मोठा दिवस होता दसऱ्याचा आणि प्रत्येक सणाला जर स्वामींच्या भेटीला नाहीच गेले तर करमत नाही मला. तर हे पहा, जे काही विद्या सरस्वती पूजन जे बुक आहे तर ते मुलांच्या आहे, तर दरवेळेस सेवा करून पेपरला नेतात ते. तर इथं माझे हे सेवेला लागणारे सगळे पुस्तकं आहेत, तर त्याचीसुद्धा पूजा करून घेतली. आणि स्वामींना छान छोटासा आज घरीच हार बनवला. बाहेर हार आणायला जाणं झालंच नाही माझं, खूप कामं होते दसऱ्याचे, त्यामुळं बाहेर काही गेले नाही. तर खालीच काकूकडं फुलं होते विकायला, तर त्यांच्याकडूनच 1 किलो फुलं घेतले. छोट्या गाडीला हार केला, याला पण स्वामींच्या फोटोला हार केला. हे गुरुचरित्र आहे, हा श्रीपाद श्रीवल्लभ आपलं जे काही ग्रंथ आहे, स्वामी चरित्र आहे, नित्यसेवा आहे, ही ग्रहपाठ वही आहे, स्वामींचे 12 लाख जपलेला घेतलेली ही दुर्गा सप्तशती आहे, हे साईबाबाचं व्रतकथेचं पुस्तक मला आलेलं आहे आणि ते पण मी लवकरच सुरू करणार आहे. साईबाबाचे जे काही मला पुस्तक आलेलं आहे ते उपवास मी लवकरच चालू करणार आहे ताईंनो. तर अशी होती आपली आजची दसऱ्याची पूजा. तर चला, आज बाळांना काय आहे, आज दसऱ्याचे त्यांचे फोटोशूट करायचे होते. भरपूर दिवस झाले स्टेटस वगैरे काही कुठं टाकलंच नाही मी बाळांचं, त्यामुळं आज फोटोशूट करायचे होते. तर कशाचं आपट्याचं पान काढू, कशाचं म्हणजे सोनं म्हणतात त्याला, सॉरी, पण मी सांगते तुम्हाला आपट्याचं पान कशापासून तयार करू, कशापासून तयार करू, लक्षातच येईना नाही गेलं. आंब्याचे पानं आणले, त्याला कट करून तयार केलं, पण एवढं परफेक्ट येतच नाही गेलं ताईंनो. तर मग काय, आपल्या घरामध्ये शेती म्हणल्यावर तर मूग राहणारच ना. मग मुगाचा डब्बा घेतला आणि त्याचं आपट्याचं पान तयार केलं. पण असं झालं होतं ना, ते जुने मूग होते, थोडेसे काळपट कलरचे होते, जास्त हिरव्या कलरचे नव्हते. पण चला, डोकं लावलं आणि छान असं म्हणजे माझ्या मुलांच्या टायमाला तर असं काही नव्हतं, पण आता होतंय किंवा आपल्याला येतंय आणि सोशल मीडियावर खूप सारं काही दाखवतात, त्यामुळं मग तयार केलं मी हे आपट्याचं पान. किती सुंदर आपट्याचं पान झालं आहे ताईंनो पहा. आणि आता एवढं पान झालं आपट्याचं, पण हे जे डेकोरेशन केलं आहे त्यात दोन बाळं बसणं शक्यच नव्हतं. तर बाळांनी पहा मावशीने केलेलं डेकोरेशनचं काय करून ठेवलं आहे कुटाणा. त्यांनी सगळं आरडू आरडू राडा <laughs> केला. आणि इथं पहा स्वामींच्या दर्शनाला आणलं मी त्यांना. तर स्वामींच्या दर्शनाला आणलं ना ताईंनो, एवढे शांत आणि इतके छान बसले ना ते दोघं पण. पहा ना, कसलेच रडत नाहीत, काहीच नाही. ही स्वामींची लीलाच नाही का बरं? स्वामींचा आशीर्वाद आहे ना तो, त्यामुळं इतके छान खेळत होते. खाली ओढणीवरच टाकले होते मी, खरं खरं बोलायला काहीच हरकत नाही. एवढे मस्त खेळले आणि तिथून नाव उठायला नाही गेले ते. तर मग यांचं सगळं आवरून घेतलं, मग दाराची पूजा करून घेतली. तर हे सगळं दिदीनेच केलं होतं. तर हे तोरण, एक तर आंब्याचं तोरण लावा नाही तर फुलाचं, दोन्ही तोरण शुभ असते. तर म्हणलं दोन्ही मिक्समध्ये लावून देऊ, परत परत ताणच नाही करण्याचा. तर इथं आपलं हे जे मेन डोर आहे, छान आहे, सुंदर आहे आणि अशी त्याची सजावट केलेली आहे साध्या सिंपल पद्धतीने. भलेही भरपूर सारं काही सजावट करू द्या, पण आंब्याच्या तोरणाची रोशनाच वेगळी असते ताईंनो, आणि झेंडूच्या फुलाची सुद्धा. तर आपला दिदूबाईचं चाललं होतं, गाडी धुतली तिने स्वतः, तिने स्वतः पूजा पण केली, हार पण स्वतः तिनेच बनवला, सगळं स्वतः तिने एकटीनेच केलं. आणि स्वराज गावाकडे गेलेला होता ताईंनो. तर आपला व्हिडिओ असा होता आणि साधे सिंपल जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतात म्हणून.
तर गाडीची पूजा करून घेतली. मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर इथं छोट्या छोट्या मुलांनी काय केलं ताईंनो, रावण बनवला होता. तर पहा ना, हे मुलांनी किती छान रावण बनवला आहे. आणि रावणाला हे आता पेटून म्हणजे जे काही आहे ते पेटून देणार होते, पण भेद पण खूप होते, पेटता पेटताच भीती वाटत होती त्यांना. आणि छान त्यांनी रावण बनवून त्यांच्या एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी डोकं लावून रावण बनवला, हेच खूप त्यांच्यासाठी. त्यांचे वय पहा किती छोटे छोटे आहेत. आणि दिलं मग रावणाला पेटून, पण काय झालं, त्यांनी त्याच्या पोटामध्ये छोटाच फटाकडा ठेवला होता, जास्त काही पेटलाच ते वाटतं तो. तर प्रयत्न करत होते. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता आपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर नवनवीन माझी स्वामी सेवासुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. तर ताईंनो, आजच्या दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना परत एकदा स्वामीमय शुभेच्छा. मी व्हिडिओ.